नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. उद्या दोन हजार पंचवीसमधील शेवटचा श्रावणी सोमवार आहे. महादेव शिवशंकरांची अपार कृपा लाभावी यासाठी काही मंत्रांचा जप अतिशय उपयुक्त ठरू शकतो असे म्हटले जाते. श्रावण महिन्याची आता सांगता होत आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा चौथा श्रावणी सोमवार आहे. संपूर्ण श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यात शिवपूजन किंवा शिव उपासना करणे जमले नसल्यास श्रावणात शिवाची आराधना करून शिवकृपा प्राप्त करण्याची सुवर्ण संधी चुकवू नका असे म्हटले जात आहे. या शेवटच्या चौथ्या श्रावणी सोमवारी दोन राजयोग जुळून येत आहेत. शिवपूजन कसे करावे, कोणती शिवमूठ वाहावी हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शिवशंकरांची उपासना, आराधना आणि पूजा करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भाकण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकरांचा वार मान मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. या चौथ्या श्रावणी सोमवारी गजकेशरी आणि गजलक्ष्मी असे दोन राजयोग ये जुळून येत आहेत. तर केवळ एक बिल्वपत्र अर्पण करा आणि संपूर्ण पूजेचे पुण्य मिळवा. देशभरातील लाखो शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरील काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहून त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर जाणून घेऊया चौथ्या श्रावणी सोमवारी शिवपूजन करण्याची सोपी पद्धत.
श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालेल. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षडोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. षडोपचारी पूजन शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. आपापले कुळधर्म कुळाचार याप्रमाणे करावे. तर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव अर्पण करावे की नाही? चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना काही मंत्र म्हणावेत. मंत्रोच्चार करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नणंद जावा भरतारा, नावडतीची आवडती रे कर रे देवा अशी प्रार्थना करावी. आणि शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. तर चौथ्या श्रावण सोमवारी काही मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. श्रा चौथ्या श्रावण सोमवारी सकाळी किंवा तिन्ही सांजेला दिवे लागणेवेळी महादेव शिवशंकरांच्या प्रभावी मंत्रांचे जप करणे लाभदायक तसेच पुण्यफलदायी ठरू शकते असे म्हटले जाते. मृत्युंजय मंत्राचे पठण जप अवश्य करावे असे सांगितले जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवायचा किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानले जाते. तर ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.